गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. तर चला आता वाजले साडे दहा आणि आता आम्ही नाश्ता कर कांदे पोहेचा नाश्ता केला आहे आणि भाजी करायची, कोबीची भाजी करणार आहे. तर भाजी कांदे पोहेचा नाश्ता खायला या. मेन गोष्ट यांचं म्हणणं आहे दुसरा काहीतरी नाश्ता. आता घरात रॅशनमध्ये सामानामध्ये कांदे म्हणजे पोहे आणि रवा भरणार तर नाश्ता तर त्याचाच होणार ना.
अगं भरती तू.
मग तेच येतं मला. येते तर दूध ना आज कसं तरीच लागतं म्हणून मिस्टरांनी अर्धाच पियाला आणि म्हणाले बघ पिऊन. तर मी पण बघितलं पिऊन, पण दुधाची चव ना वेगळीच काहीतरी लागते. आता हा दूध पण योगिनीला मी द्यायचं म्हटलं तर माझं मन नाही करत आहे तिला द्यायचं, त्यामुळे आता मी त्याचं पनीर बनवणार आहे. हां दाखव दहाचे लिंबू बघा, चार घेऊन आली, एवढे मोठे मोठे चार लिंबू घेऊन आली मॅडम. आज काहीतरी व्यवस्थित काम केलं मॅडमने. तर चला आता सर्वात पहिले मी आता ही भांडी सर्व आवरून घेतली, भांडी घेतली आहे घासून आणि एवढा किचन आता मोकळा मोकळा वाटतो. आणि तर भांडी असेल ना तर एवढी भरलेलं वाटते. एक तर किचनच माझा छोटा आहे, त्याच्यात मग जमत नाही मला. मग सर्व असा पसारा म्हणून सर्वात पहिला आधी भांडी घेतली घासून आणि आता इथे मी पनीर रेडी केलं आहे बघा. तर थोडं त्याचं पाणी नंतर करते ते. आता इथे कढई ठेवली आणि कोबीची भाजी करणार आहे चण्याची डाळ टाकून. तर सर्वात पहिला ना मी चण्याची डाळ अशी थोडी म्हणजे एक दोन मिनटं अशी शिजून घेते, जास्ती नाही शिजवली. हे बघा मीडियममध्ये शिजवली. आणि आता इथे मी लसूण घेतले चार पाच बारीक चिरून, कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक कांदा घेतला आणि दोन मिरच्या घेतल्या. त्या मी मोठ्या मोठ्या ठेवल्या कारण कोबीच्या भाजीमध्ये योगिनीला मिरची दिसायला पाहिजे, नाही तर ती मिरची खाली ॲ करत बसे. इथे कढीपत्ता.
आता भाजी झाली आहे रेडी. इथे भाजी आता काढून घ्यायची वाडग्यामध्ये आणि गॅस स्वच्छ करून घ्यायचं आहे. इथे मी पनीर कपड्यामध्ये बांधून घेतलं आहे आणि इथे आता ही एवढी भांडी आहे ती घासून घेते, गॅस पण स्वच्छ करते. तर चला आता किचन झालं आहे आवरून. हा बघा स्वच्छ करून घेतले, भांडी पण स्वच्छ घासून घेतले, सर्व आवरून झालंय. एवढाच किचन आहे माझा, <laughs> त्यामुळे ना थोडा प्रॉब्लेम होतो. आणि किचन तेवढा छोटा आहे ना, त्याच्या डबलिंग गॅस मोठा आहे माझा. मी अशा पद्धतीत पनीर रेडी केले. आता तयार झाली आहे आणि आता योगिनी मॅडम बाहेर उभी आहे. तिला माझ्याबरोबर यायचंच आहे. ती बोलते मम्मी तूच चल मला सोडायला. आता तिला चालत चालत नेते, बघूया तिला कसा रिॲक्ट होतो.
रस्ता माहिती आहे ना की विसरली?
नाही विसरली, तू जरा दाखवते.
इकडनं असं जायचं मग असं जायचं.
आणि गेलेली कधी आणि आता येते किती वाजता माहिती आहे, पावणे दोन वाजले. हे बघा गेलेली होती साडेबारा वाजता काय पावणे एक वाजता वाटतं मी बाहेर, आठवत नाही आता मला. मग चालत चालत गेली, चालत चालत आली. येताना म्हणजे असं येता येता माझी मोठी मावशी आहे तिची पोरगी भेटली, मग तिच्याशी थोडी गप्पे मारत बसली. मग मला झाडवाला दिसला आणि मग मी झाड घेऊन आले छानपैकी गुलाबाचा. खूप भारी वाटत होता मला. तर मी बोलले चला झाड घेऊया, आता हा मला लावायचं आहे. आणि माझ्याकडे मोठी कुंडी पण आहे, माती पण आहे, फक्त गुलाबाचं झाड नव्हता. तर मी बोलली घेईल घेईल आणि फायनली आज घेऊन आले. आणि मग येता येता आत्या दिसली माझ्या मिस्टरांची, आता ती माझी पण झाली, मग तिच्याशी बोलत बसली. मग अशी हले डुले चालेपर्यंत वाजले पावणे दोन आणि आता मला भूक लागली. तर चला नेत्रा, चला आता मी घेते भाजी चपाती खाऊन, भूक तर लागली. तर फटाफट भाजी चपाती खाते. डाळ भात आहे काल, म्हणजे कालचा रात्रीचा, पण तो नाही खायचा <laughs> मला, तो आम्ही संध्याकाळी खाऊ. तर भाजी चपाती घेते खाऊन आणि नंतर भेटते. तर चला आता संध्याकाळचे वाजायला आले साडेसहा आणि मिस्टर येतात आहे, त्यासाठी चाय आणि योगिनी मॅडमसाठी दूध गरम करायला ठेवले, कारण तिने सकाळी बॉर्नविटा पियाले नाही, त्यामुळे मी बोलली चला आता तिला देते. तिचा सातचा डान्स क्लास पण आहे, काय माहीत पिणार आहे का माहीत नाही, तरी पण मी प्रयत्न करते, कारण आता ते वडापावचा थोडा नाश्ता आणायला सांगितलं आहे, तर वडापाव ती खायलाच. तर आता देवबत्ती घेते करून आणि नैवेद्य बघा असा पेटवायला लागतो गॅसवर, नाही तर असं माचीच्या कॅन्डीवर ना पेटत नाही, म्हणून हा असा पेटवायला लागतो. मी तुम्हाला या साईडने आता पेटला आहे तो, आता असं करायला लागतो. आणि हा मोठा माझा ना गॅस बघा फास्ट ह्याच्यावर ठेवलं, पण गॅस किती स्लो चालतो माझा. हाच एक गॅस फास्ट चालतोय.